तर बघा वेदांचा चालू आहे इकडे ब्रेकफास्ट आणि आज लावलंय तेल डोक्याला, वेगळाच दिसतंय वेदांत. <laughs> इथं थोडं पांढरं झालंय. हां, तर नाश्त्याला केलं होतं स्वीट कॉर्न, बॉईल केलं होतं त्याला आणि टिफिनला पण तेच दिलंय. जे पा-, जे घरी खायला केलंय तेच टिफिनमध्ये पण त्याला पाहिजे असतं. तर काल राख्या बांधल्या होत्या स्कूलमध्ये, पण त्यांनी ठेवली नाही बघा, घरी आलं की लगेच काढून टाकली. त्याला लगेच टोचतं, काही पण ठेवायला नको वाटतं. सो घरी आल्यावर लगेच त्याने काढली आणि ठेवलेली आहे. सो चला, त्याचा नाश्ता चालू आहे आणि आता त्याला सोडून येते स्कूलमध्ये. नंतर मला कपडे वगैरे धुवायचे, बाकीचं सगळं काम झालेलं आहे. तर आता जस्ट वेदांतला सोडून आले आणि नाश्ता करून घेतला माझा. आता ठेवलेला आहे चहा बघा. तर नाश्ता झाल्यावर चहा पिते आता मी कधी कधी, आज सकाळी पित नाही. आणि आज वातावरण पण जरा ढगाळ आहे, म्हणजे पाऊस येण्यासारखं झालेलं आहे, तर त्यामुळे चहा पिऊ वाटला, बनवला आहे. कधी कधी पिते, कधी कधी नाही, जेव्हा पिऊ वाटेल तेव्हा, असं कंटिन्यू नाही पित मी. तर असं आहे. आणि कपडे धुवून घेतले, वरच टाकलेले आहेत. आज भरपूर कपडे होते, पावसाच्या अगोदर धुवून घ्यावे म्हटलं त्यासाठी. तर चला आता चहा घेते अगोदर, तेव्हाच मला फ्रेश वाटेल जरा. तर बघा, मी ॲमेझॉनवरून एक पार्सल मागवलं होतं, तर आत्ता आलेलं आहे. पाच सहा दिवस झाला ॲक्च्युली मागवलं होतं, पण आज आलंय. तर बघू आता ओपन करून ॲक्च्युली कसं आलंय काय. असं जेव्हा आपण काही मागवतो तेव्हा एक्साइटमेंट असते खूपच, केव्हा येईल केव्हा येईल, आणि नंतर आल्याच्या नंतर वाटते कसं असेल. मोस्टली ॲमेझॉनवरचे प्रोडक्ट जरा बऱ्यापैकी छान येतात बाकीच्यांपेक्षा समजा. तर बघू आता. पॅन्ट आहेत ॲक्च्युली, नाईट पॅन्ट मागवल्या होत्या मी. दोनचा सेट आहे बघा, एक नेव्ही ब्लू कलर आणि एक ब्लॅक कलर आहे. यामध्ये भरपूर कलर कॉम कलर होते, म्हणजे दहा बारा दहा बारा तर कलर असतील ह्याच्यामध्ये, पण मी एक नेव्ही ब्लू आणि एक ब्लॅक कलर असं मागवलेले आहेत, कारण मला हे दोन जास्त आवडले आणि कशावर पण पॅन्ट ह्या मॅच होतात त्यामुळे. आणि एकदम सॉफ्ट आहेत, एकदम मस्त आहेत, छान आलेले आहेत बघा, मला तरी आवडलेले आहेत बघा, अशा आहेत. कपडा वगैरे क्वालिटी म्हणाल तर सगळं छान आहे. आणि समोरच्या साईडला पॉकेट पण आहेत आपल्याला मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी, आणि बाहेर पण जाऊ शकतो आपण ही पॅन्ट घालून, त्यामुळे मस्त आहेत बघा. सेट होता पाचशे रुपयाला म्हणजे दोन्हीचा. आणि असं बाहेर जर घ्यायच्या म्हटलं तर खूप महाग मिळतात त्या पॅन्टी. आता मी दोन चार दिवसाखाली मागे मॉलमध्ये बघितल्या होत्या, पण पाचशे रुपयाला एक पॅन्ट होती तिथे, पण ही छान आहे बघा.
सो मला तरी आवडलेले आहेत. तर बघा मी परत आले होते एकदा खाली, कुरिअर आलं होतं परत एकदा. ह्याच्यामध्ये राख्या आहेत आता, ह्यांच्या बहिणीने पाठवलेल्या आहेत, त्यासाठी घ्यायला आलेले होते बघा मी. आणि त्यांचंही तिकडे माझ्या मैत्रिणीचं पण कुरिअर घेत आहेत ते बघा मागे तिकडे. तर आज कुरिअरचा दिवस आहे. तर बघा आणल्या मी घरी, मी तिथेच एकदा ओपन करून बघितल्या होत्या कारण त्यांना बघायच्या होत्या त्यामुळे. तर बघू आता आपण ओपन करून कशा दाखवते मी तुम्हाला कशा पाठवल्यात ती, म्हणजे माझ्या ननबाईनी आणि ह्यांच्या बहिणीने. सो वेदांसाठी आणि त्या दोघांसाठी पाठवलेल्या आहेत त्यांनी. आणि पण आम्हाला रक्षाबंधन चतुर्थीच्या दिवशी सेलिब्रेट करायचं आहे, तर तेव्हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल चतुर्थीचा आणि रक्षाबंधनाचा असा दोन्हीचा मिळून. तर दाखवते मी तुम्हाला राख्या. तर बघा अशा आहेत, वेगवेगळ्या आहेत दोन्ही बघा. म्हणजे हे पूर्ण असं सिल्वर कलरमध्ये आहे आणि एक आहे ते रेड रेड ह्याचा बांधायचा दोरा रेड आहे. तर डिझाईन वगैरे छान आहे, मस्त आहे. हे कासव आहे, हे कासव आणि ही ओमची आहे. तर अशा आहेत राख्या. आणि नंतर ह्याच्यामध्ये तांदूळ, हळदी कुंकू आणि एक कॉईन आहे ह्याच्यामध्ये बघा. तर असं छान पाठवल्यात त्यांनी मस्त. आता बांधून त्यांना नंतर फोटो वगैरे पाठवू पाठवते. तर तुम्हाला राख्या कशा वाटल्या नक्की सांगा. आमचा ॲक्च्युली राखी सेलिब्रेशन आम्हाला उशिरा करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओसुद्धा उशिराच बघायला भेटेल. आणि हा आहे त्यांचा बॉक्स, त्यांनी पण बघितलेल्या होत्या पण आपण नाही ओपन करायचा, त्यांची ती करतील. त्या स्कूलमध्ये गेल्यात त्यांच्या मुलाला आणायला, सो त्यांनी माझ्याकडे दिलेला आहे. आणि त्यांच्या पण ननंदबाईंनीच पाठवल्या होत्या त्यांच्या म्हणजे भैयासाठी आणि त्यांच्या मुलासाठी दोघांसाठी. तर आमच्या दोघींचं कुरिअर एकदम सोबतच आलेलं आहे. तर बघा जस्ट वेदांत आलेला आहे आणि आता त्याचं चालू आहे जेवण. जेवायला घेतलेलं आहे बीन्सची भाजी, पोहे आणि चपाती. आणि रडायला लागलाय तो, का रडायलास रे? <laughs> हां बरं, लिक्विड लावून धुतलेस का मग? हां धुतलेस ना? हां ठीक आहे, खा मग. लिक्विड लावून हात धुतले का नाही विचारत होते म्हणून मी रडत होता तो, तर धुतलेत वाटतं त्याने. चला आता जेवण वगैरे झालेलं आहे, वेदांतला घेऊन आलेले आहे. तर मी कशा राख्या घेतलेल्या आहेत मी तुमच्याबरोबर शेअर केल्या नाहीत, अजून दाखवल्या नाहीत तुम्हाला, लक्षात नव्हतं माझ्या. तर म्हटलं आता लक्षात आलंय, सो चला राख्या दाखवते तुम्हाला मी कशा आणल्यात आणि कशा नाही. तर मी मगाशी पार्सल आलं होतं, म्हणजे माझ्या ननंदबाईंनी पाठवलेलं, ह्यांच्या बहिणीनी ह्यांच्यासाठी पाठवलेल्या त्या तर दाखवल्या आहेत तुम्हाला मगाशीच. आता मी कशा आणल्यात त्या दाखवते तुम्हाला.
तीन आणल्यात मी बघा. तर अशा आहेत. मोबाईल खाली ठेवते म्हणजे छान दिसेल जरा. हां, तर बघा अशा आणलेल्या आहेत मी. जवळून दाखवते बघा. गणपतीच्या आहेत, साध्या सिंपलच आहेत बघा, एवढ्या काही हे नाहीत. मला अशाच आवडतात छोट्या छोट्या, त्यामुळे अशाच आणलेल्या आहेत. आणि इकडे राख्या पण खूप महाग भेटतात बघा. तर गणपतीच्या आहेत तिन्ही पण. तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. आणि रक्षाबंधनचा आपला व्हिडिओ लवकरच चॅनलवर येईल, सो तो पण तुम्ही नक्की पहा. काही कारणामुळे व्हिडिओ बनवायला म्हणजे ॲक्च्युली आम्हाला रक्षाबंधन सेलिब्रेशन करता आलं नाही, त्यामुळे लेट होणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर राख्या पण कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा, ह्या पण आणि पाठवलेल्या त्या पण. काय चालू आहे रे?
काय नाही.
काय करायला तिकडे?
काय नाही, खेळायला बाहेर.
तिकडे कसं खेळायलास? पडशील, नीट उभार.
ते दरवाजा उघडायला नाही आंटी.
काय करायली आंटी?
आंटी चटणीला आंघोळ घालवायली. He's taking bath.
हो का?
My mom is taking bath.
Okay.
That's why I'm playing here.
हम्म.
He is not, uh, she is not opening door, auntie.
हा.
मम्मी, मी श्रेयसला मम्मीला म्हणलं bye auntie.
हम्म. हम्म. हा, तसंच म्हणावं लागतंय. Come here Rutvika,
Bye.
come
I'm going my house.
come here.
I'm going Mokshu house.
Mokshu, there is no Mokshu. Mokshu went uh, his home.
Her native.
Come.
Uh, Mokshu grandmother only there.
Ha, Mokshu's grandmother only here. He is not here.
That Mokshu, Mokshu, Mokshu is there. Mokshu mommy also is not there.
Yeah, Mokshu's mummy also not here.
S.
तर रात्रीच्या जेवणासाठी भाजीला काहीच नव्हतं, तर आज बटाट्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. आणि नेमकं भाजीला म्हणजे काहीच नव्हतं शिल्लक रस्सा भाजी करायला. आणि सुकी भाजी सकाळी चालते टिफिनला वगैरे द्यायला, पण संध्याकाळी एक टाईम तरी रस्सा भाजी पाहिजे असते. मग आणि कसं आमच्यात रस्सा भाजी लागतेच लागते, मला पण लागते, ह्यांना पण लागते आणि वेदांतला पण लागते. हां, एखाद्या वेळेस ठीक आहे सुकी भाजी खाल्ली जाते, पण दोन्ही टायमाला सुकी भाजी नको वाटते, गिळत नाही त्यामुळे. आणि बघा पलीकडे बटाट्याची भाजी करण्यासाठी टोमॅटो बटाटा घेतलेला आहे आणि अलीकडे कुकरमध्ये पाणी ठेवलेलं होतं उकळायला, तर पाणी उकळलं आणि तांदूळ निवडून आणि धुवून पाण्यामध्ये टाकलेले आहेत उकळलेल्या. आणि त्याच्यामध्ये आता मीठ टाकते आणि झाकण लावून ठेवून देते शिजायला.
तर टोमॅटो कट करून झालेला आहे माझा. आता बटाटा कट करायचा आहे, त्याची साल काढायची आहे, त्यामुळे राहिला आहे बघा. आणि इकडे आता राईस शिजल शिज म्हणजे शिजतो तोपर्यंत तिकडे भाजी टाकून घेते मी. आणि वेदांचं चालू आहे मध्ये मध्ये बघा करायला. तर मी ह्यामध्ये म्हणजे भातामध्ये टाकत आहे पिंक सॉल्ट आपलं. तर हलवून घेते परत एकदा आणि नंतर झाकण लावून ठेवून देते. दोन शिट्ट्या काढून घेते, शिज पटकन शिजतो त्यामुळे. आणि कसं भाजीला जर काही नसलं तर सुचत नाही. आणि मला आज खूप उशीर झाला आहे स्वयंपाकाला आणि दोन चपात्या शिल्लक राहिल्या होत्या सकाळी केलेल्या, त्यामुळे आता फक्त भात आणि बटाट्याची भाजी एवढंच करायचं ठरवलं. मी मग अशीच करत असते, म्हणजे हे येण्याच्या अगोदरच करून ठेवते, पण आज भाजीला नव्हतं काही, त्यामुळे काय करावं काय करावं सुचत नव्हतं, म्हणून म्हटलं चला हे आल्यावरच नंतरच करावं निवांत, त्यामुळे मग उशिरा स्वयंपाकाला लागले. तर बटाट्याची साल काढून घेतली आणि बटाटा कट करून घेत आहे बघा. नंतर तेल घेतलं कढईमध्ये, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, टोमॅटो टाकला आणि बटाटा टाकला. छान एकदा परतून घेतला आणि आता लाल तिखट टाकत आहे. चटणी थोडीशी टाकणार आहे कारण वेदांत पण खातो त्यामुळे. तो तर म्हणत होता टाकूच नको, पण मी टाकले थोडं. भाजी टाकली आणि नंतर शिजेपर्यंत भाजी सकाळी कारल्याची भाजी करायची होती, त्यासाठी सकाळची तयारी लगेच करून घेत आहे. कारलं कट करून घेते, म्हणजे सकाळी कारलं जर कट करून करायला म्हटलं का खूप उशीर होतो. आणि माझ्या बघा नाईफ जे आहे ते जरा कट होईना त्याने व्यवस्थित, म्हणजे बरेच दिवस झाला आता त्याला, तर त्याला एकदा शार्प करून घ्यावं लागतंय. आता जरा जड जाते बघा, मला खूप प्रेस करावं लागायला तेव्हाच कट होते. आणि हे कारले तर खूप जाड असतात, आपल्या नॉर्मल म्हणजे पांढरेट कारले असतात त्याच्यापेक्षा हे खूप जाड असतात, त्यामुळे ह्याला जरा कट करायला वेळ लागतोय. तर बघा असं मी बारीक बारीक कट करून घेते आणि सपकच करायचं आहे, तिखट नाही करायचं कारण सपकच छान लागतं कारलं त्यामुळे. नंतर बघा झाले दोनच कारले होते तेवढे कट केले आणि मीठ टाकून ठेवते आता, म्हणजे पा कारल्याला पाणी सुटतं आणि थोडासा कडवटपणा कमी होतो. ॲक्च्युली आपल्याला तसं वाटतं कमी होतो, पण कारलं काही कडवट, शेवटी कारल्याची जातच कडवट आहे, त्यामुळे तो कमी कसं होणार ना, पण एक आपला मनाला समाधान. तर आज कपडे वाळायला टाकले होते गच्चीवरती, त्यामुळे माझ्या लक्षात नव्हते, आत्ता आणले. आता कपड्यांच्या घड्या करून घेते. आणि तुम्ही आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.